चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. हे बघा, आमच्या मावशी आल्या भांडे घासायला. आणि बघा, हे झाडं मी काल आणली होती आणि इथे ना ते माळी काम करणारे काका येतील 10 वाजता. तर इथे सगळी जागा रिकामी केली, समोर पण जागा रिकामी केली. आणि हे जे बांबू आहेत ना, हे पण काढायचे आहेत. आणि आता कोणते कोणते झाडे आणले ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, ही शेवंती आहे. आणि ही जी झाडं होती ना ही, यात एक सोनटक्का आहे, एक जाईचं आहे आणि कोरफड आहे. तर हे जे दिसतं हे जास्वंद आहे. हे केशर आंब्याचं झाड आणलंय, कढीपत्ता आहे, 4-5 प्रकारच्या जास्वंदी आणलेल्या आहेत. हे बघा, हे क्रिसमस ट्री आणलंय, गुलाब आहेत 4-5 प्रकारचे, तुळस आहे, आबोलीचं झाड आणलंय. आणि हे मध्ये दिसतंय हा कढीपत्ता आहे. आणि आता ह्या झाडांच्या ज्या कळ्या आहेत ना, ह्या अगदी बारीक बारीक आहेत, त्याच्यामुळे कलर काय आहे हे कळणार नाही त्या म्हणल्या. आणि काल मी तुम्हाला म्हटलं होतं की त्या नर्सरीतल्या मॅडमशी मी तुम्हाला ओळख करून देते, पण त्या एवढ्या कॅमेरा फ्रेंडली नाही, त्या बोलल्या नाही. सुंदर अशी झाडं मी आणलेली आहेत. पांढरी शेवंती, पिवळी शेवंती आहे, अशी काही झाडं आणली आहेत. बरीच झाडं काल आणली. काल मी रिक्षेने गेले होते, कारण मी गाडी नेते, पण आता माझी थोडी सवय कमी झाली आहे, म्हणून रिक्षेमध्ये जेवढी झाडं मावली तेवढी मी झाडं आणली. आणि हे आज शाळेतच गेले नाही, म्हणजे मी पाठवलंच नाही, आज खूप थंडी होती सकाळी म्हणून. हे बघा, आणि हा मोगरा आहे, मध्ये जे बारीक रोप दिसतंय ना ते मोगऱ्याचं आहे. गुलाब आहे, अशा बऱ्याच व्हरायटी आहेत. हे नको, असं नाही करायचं. आणि ते जाळलेलं जे होतं ना त्याची सगळी राख आहे. मावशींना म्हटलं राख भरून घ्या एका पोत्यामध्ये. आणि हे पूर्ण इथलं रिकामं केलं सगळं. चला, आणि आता ते माळी दादा आले की ते पण कसे झाडं लावणार आहे हे पण तुमच्याबरोबर शेअर करते. आज मुलं गेले नाही आहेत शाळेमध्ये. पसार आता हे बसले, आता चहा घेतला आम्ही.
गुड मॉर्निंग
काय हो, काय ठरलं?
सगळ्यांना. काही नाही, बाबांना बरं नाही आहे, त्यांना दवाखान्यात न्यायचं आहे.
हां हां.
गुप्ते डॉक्टर नाही, ते आउट ऑफ गेलेले आहेत. आता कोणाला तरी कार्डियकला दाखवावं लागेल.
आता कोणाला दाखवणार पण?
आता बघू, डॉक्टर हिरालाल पवार आहे, त्यांना दाखवायचे. रुटीन चेकअप करून घेऊ, म्हणजे त्यांच्या डोक्यात शंका जाईल.
आमच्या सासऱ्यांना थोडं बरं नाहीये, थोडं स्वेटिंग होतं त्यांना.
हां, तर मी गेलो की ते काम करून घ्या तुम्ही गार्डनचं, बाजूचं झाडं वगैरे आणले ते लावून घ्या.
तुम्हाला उशीर होईल ना यायला?
हो, बहुतेक आता बघू कधी नंबर लागतो वगैरे काय ते.
बरं, ठीक आहे, चालेल.
तोपर्यंत लक्ष द्या. आणि काय आता ते माणसं येतीलच 10 वाजता, त्यांच्याकडून सगळं लावून घ्या.
त्यांच्याकडनं लावून घेते बा झाडं मी.
मग बाकी बांबूचं काय असेल ते बघू आपण, नंतर बघू.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालेल.
झाडं वगैरे तर लावून घ्या, एक एक स्टेप बाय स्टेप काम करून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर होईल तसं बघून घ्या.
बरं, ठीक आहे, चालेल. बरं, चालेल, ठीक आहे. हो. आता आमचं असं फुलपाखरू आलं होतं, हे बघा.
त्याला आता बाहेर मुक्त करणार आहे.
हे बघा.
हा बघा.
हां, आता त्याला सोडून द्या हवेमध्ये.
हो.
बघा, हे ते आलेत आता, तिथले मुळं काढायची आहेत ना त्या बांबूची, एक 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 हळूहळू काढून घेतील. हे बघा, इकडेच सांगते हा, एक मिनिट. हे बघा, हे झाडं त्यांनी असे ठेवून घेतले आणि आता कसे लावायचे ते बघू म्हटलं एक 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 एक. हे बघा, आता हे अंदाजाने लावतील. हे मोगरा, शेवंती सगळी झाडं ठेवून घेतली आहेत आणि आता ते कसे लावायचे ते बघू. हा, सगळं थोडं थोडं आवरून घेणार आणि आता ते काढायलाच वेळ लागतोय. ती मुळं जी आहेत ना ती खोलवर गेलेली आहेत. लावताना मी ते बांबू खूप आवडीने लावले, पण त्याची मुळं खूप खोल गेली आणि त्याचा खूप पसारा होतो. त्याच्यामुळे म्हणजे हे जे झाडं आहेत ना ही शेताच्या बांधाला वगैरे योग्य आहेत, घराच्या पाशी लावण्यात अर्थ नाही, खूप पसारा होतो कारण. चला, हे मी आता तुम्हाला दाखवलं आणि मग नंतर परत बोलते तुमच्यासोबत. या झाडांना आळे करून घेतील आणि खोदून आळे केल्यानंतर मग झाडं रोपं याच्यामध्ये लावून देतील त्या ताई त्यांना. आणि हे खूप छान बागकाम करतात. तुम्हाला कोणाला जर यांचा नंबर हवा असेल, मी नाशिकमध्ये राहते, तर हे येऊन छान बागकाम करतात, मोठ्या मोठ्या बागेंची कामं करतात. तुमच्या अंगणात जर लॉन्स लावायचं असेल तर लॉन्ससुद्धा हे लावून देतात आणि खूप सुंदर असं काम करतात. मोठे मोठे हॉटेल, मोठे मोठे बगीचेसुद्धा मेंटेन ठेवतात. कोणाला हवं असेल तर तुम्ही नक्की विचारा, खूप छान आहे त्यांचं काम. हे बघा, आणि या बांबूची मुळं पण इतकी खोलवर गेलेली आहेत, ते काढायला सुद्धा खरंच त्या लोकांना खूप त्रास होतोय. मी म्हटलं ना तुम्हाला, हे बांबूची झाडं लावून मला खरंच खूप पस्तावा झाला, कारण त्याची सावली वगैरे सगळं आहे पण त्याचा त्रास खूप जास्त आहे. ही झाडं खरंच शेताच्या आजूबाजूलाच पाहिजे, किंवा तुमचं जर फार्म हाऊस असेल तर ते कडेला लावली तर आहे. मला वाटलं छान दिसतील, पण त्याची ग्रोथ इतकी झाली की ते आता काढणं कठीण झालंय. हे बघा, आणि आता ही मुळं जर तशीच ठेवली तर ती झाडं परत फुटतील आणि परत मोठी होतील. त्यापेक्षा ते मुळासकट काढून टाकलेलं जास्त बेटर होईल, म्हणून मी त्यांना म्हटलं सगळं काढून टाका ते.
पाण्याला झारी आणली होती मी. गाड्यांचा आवाज आहे आमच्या इथे फार. हे बघा, ही झारी आणली होती आपलं झाडांना पाणी घालण्यासाठी. 200 रुपयाला मला मिळाली आणि 5 का 6 लिटरची आहे. आणि मागचं पण सगळं अंगण स्वच्छ केलं, ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, कुठे काय काय झाडं लावली. आता संध्याकाळी 6 वाजता पाणी येतं फोर्समध्ये, तेव्हा तुम्हाला सांगते. हे बघा, हे जे बांबू काढायचे होते त्यांच्याच्यानी पण शक्य झालंच नाही, कारण याची मुळं जी आहेत ना ही खूप खोल गेलेली आहेत, त्याच्यामुळे हे सगळं आवरून घेतलं. हे क्रिसमस ट्री इथे लावलं बघा, ही अबोली लावली. आणि आता हे जे कोरडं दिसतंय इथे संध्याकाळी पाणी घालायला लागणार, त्याच्यासाठी मला एक मोठी नळी आणायला लागेल. ही तुळस लावली आहे कोपऱ्यात, हे मध्ये केशर आंबा, हा सोनटक्का, परत आंब्याची झाडं त्यांनी अशी जरा 4-4 फुटावर लावली, कारण वाढायला त्यांना चान्स पाहिजे म्हणून. ही लावली इथे जाई जुई, नंतर हा केशर आंबा, हा पण केशर आंब्याचं झाड लावलंय. ही कोरफड आहे आणि तो जो दिसतोय कोपऱ्यात तो कढीपत्ता आहे. आणि हे जे बांबूची झाडं सगळी आम्ही छाटली होती त्याचे हे सगळे निघालेले बांबू. हे बघा, आता हळूहळू एक एक एवढं मोठं अंगण साफ करायचं म्हणजे, साफ म्हणजे आम्ही रोजच साफ करतो, पण हे जे एखाद्या वेळेस आपल्याला झाडं छाटणं किंवा त्याच्या फांद्या काढणं हे जे आहे याला वेळ लागतो. हे बघा, एवढे बांबू निघालेत, जवळजवळ 60-70 बांबू जास्तच असतील. तर आता हे विकून टाकणार, कारण याचा तर काही आम्हाला उपयोग नाही. आणि ह्या ज्या दिसत आहेत तुम्हाला, ह्या सगळ्या धुण्यासाठी कपड्यांसाठी मी तारा बांधून घेतल्या त्या लोकांकडून, नाही तर या स्टँडवर एवढे कपडे मावत नाही. मुलांचे शाळेचे कपडे, रोजचे कपडे, टॉवेल, बेडशीट्स हे एवढं काही या स्टँडवर मावत नाही. त्याच्यामुळे ह्या तारा मी इथे बांधून घेतल्या. दिसत आहे तुम्हाला तारा? हे बघा, ह्या चाफ्याचं झाड पक्क आहे इथे. आणि आता हे बघा, ही आमची कौलं आहेत वरची, काही खराब झाली ना ते साईडला ठेवली आहेत लावण्यासाठी. आणि हे बघा, ही जास्वंदीची झाडं लावली. आता ही जी जास्वंदीची झाडं आहेत ना, त्या नर्सरीवाल्या काय म्हणाल्या की कळ्या आलेल्या आहेत पण आम्ही रंग नाही सांगू शकत. मी अशीच अंदाजे आणली, म्हटलं जे कलर निघतील ते निघतील, स्वामींच्या कृपाने वेगवेगळे कलर आमचे निघतील, आणि जरी सारखे आले तरी काही नाही. हे बघा, ही जास्वंदी आहे, ही पण जास्वंदी, ही पण जास्वंदी, 4-5 जास्वंदी मी घेऊन आलेली आहे. हे बघा, आणि काही काहींना कळ्या पण लागल्या आहेत बारीक बारीक, दिसले तुम्हाला? हे बघा जास्वंदी, हा गुलाब आहे, हा पण गुलाब आहे, याला तर आहेच ऑलरेडी. आणि कसं झाडं जशी मातीमध्ये छान लावली ना की त्यांना एक असं जीव आल्यासारखं होतं त्यांच्यामध्ये, छान टवटवीत होतात ती. हा पण गुलाब आहे, हे सगळे मिनी गुलाब आहे. हे बघा, आणि हे मनी प्लांट पण आता 2-3 दिवस झाले मी याला खत आणि पाणी घातलंय, छान वाटतं एकदम.
हे बघा हे. आणि ही बघा ही शेवंती, ही पांढरी शेवंती, ही पिवळी शेवंती, ही सगळी शेवंती अशी लावली. आणि आता यालाच एक अटॅच पाईप मी घेऊन येणार आहे, म्हणजे मग तिकडे त्या साईडला पण आम्हाला लावता येतील झाडं. हे बघा ही तुळस लावून घेतली. आणि हे बघा तुम्हाला सांगते, हे माझ्याकडे जुनं तगरीचं झाड होतं, ते छान वाढलं, म्हणजे जुनं आहे ते झाड. आणि हे जे दोन तुम्हाला हे दिसत आहेत ना खाली छाटलेले, हे लाल पेरू होते. या झाडाला जास्त करून ना अशी पांढऱ्या रंगाची कीड पडायची, त्याच्यामुळे ते झाड छाटून टाकलं. आता थोडासा पाऊस आला किंवा पाणी घातलं की ते झाड परत उगवेल. आणि ही तगरी आहे आणि हे मोगरा होता, 3-4 रोपं होती एकाच ठिकाणी मी लावली. आणि हे जे हे मोठं जे झाड दिसतंय ना, हे आहे गुलकंदाच्या गुलाबाचं. हे पण आता थोडं छाटून घेणार. नेमकं एवढं काम झालं आणि माझ्या लक्षातच नाही आलं हे झाड छाटून घ्यायचंय. हा सगळा पसारा इथे आवरून घेतला. हे कुऱ्हाड, हे सगळं आवरून घेतलं.
अशा लावायला पाहिजे.
इथे क्रिसमस ट्री आहे आणि इथे अबोली आहे. नळी सोड ना, इथे पाणी घाले, खूप कोरडं झालंय.
लावायला पाहिजे असं.
तशा बसणारच नाही म्हणे त्या तुमच्या जमिनीत.
हो, बसतात मॅडम.
या माझ्याकडे पूर्वीच्या जुन्या कुंड्या होत्या सिमेंटच्या. आता यात पूर्वी पण मी खूप झाडांची असं मला आवड आहे, पण काही काही वेळा काय होतं, आमचा हा असतो हा जो पत्रा आहे ना, थंडी पावसात काही वाटत नाही, पण उन्हाळ्यामध्ये या पत्र्याची उष्णता झाडांना लागते आणि इंडोर प्लांट म्हणजे जे आतले आहेत ना ते काही काही जळून जातात. आणि ह्या कुंड्या होत्या बघा. आता बघू पुढे काय कधी योग आला नर्सरीत जायचा तर या कुंड्या मी परत भरून आणीन कुठल्या कुठल्या झाडांनी शोच्या वगैरे. आता सध्या एवढं झालंय, ते म्हणाले आता सध्या एवढं बाद झालं, पुढे बघूया. आणि ही तुळस, तुळशीला ऊन लागतं म्हणून तुळस उन्हात ठेवली, म्हणजे ऊन आणि असं नॉर्मल टेम्परेचर लागतं. अशा पद्धतीने हे बघा हे सगळं मी साफ करून घेतलं. आणि याच्यामध्ये एकामध्ये जे काही बांबू वगैरे जाळले होते त्याची राख भरून ठेवली, ती राख पण खत म्हणून झाडांना घालता येईल. एका याच्यात काही काही भरले ते द्यायचंय, हे भंगार आहे हे सगळं द्यायचंय. हे सगळं साफ करून घेतलंय बघा. आणि जेवढं अंगण स्वच्छ तेवढा लक्ष्मीचा वास, जेवढं घर स्वच्छ तेवढा लक्ष्मीचा वास, जेवढं स्वयंपाकघर स्वच्छ तेवढा अन्नपूर्णेचा वास असतो, असं माझी आजी मला सांगायची. हे बघा हे सगळं साफ केलंय. आणि आता कसं आहे, नवीनच आवरले. 2-3 दिवस इथे जेव्हा छान खराट्याने झाडलं जाईल तेव्हा अजून छान होईल. संध्याकाळी पाणी वगैरे मारलं की छान होईल. जमीन इतकी तापलेली आहे की हे बघा आता हे जे तुम्हाला वरती दिसतंय ना, हे सगळं मी खत आणलं होतं तिथून त्या नर्सरीतून. ए चप्पल सगळी चिखलाची होईल आता.
हे जे दिसतंय ना वरती कोरडं कोरडं, हे सगळं खत घालून घेतलं. त्यांना म्हटलं मुठमुठ खत पण घालून घ्या द्या. आणि आता नर्सरीमध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची खतं आलेली आहेत. ते म्हणाले की झाडं हिरवी राहतात आणि त्यांची ग्रोथ चांगली होते. तर ते खत मी आणलं आणि याला घातलं. कुठलं खत आणलं ते पण तुम्हाला दाखवते. ओमकार, ते खताची पिशवी दाखव आपण आणलेली. हे बघा, असं सगळं स्वच्छ करून घेतलं. तसंच ते माळी दादा आले, ते पण मी तुम्हाला तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला. आता संध्याकाळी 6 वाजता जेव्हा पाणी येईल, आमच्याकडे पाणी 24 तास असतं. हे बघा, हे खत आणलं होतं मी. दाखव ना ती बॅग लांबून. ग्रीन गार्डन मिक्सचर हे जे खत आहे ना, यांनी भूमाता कंपनीचं आहे.
Perfect food for Perfect food for garden plants.
हे खत आणलं होतं आणि हे झाडांना घातलं ना की याची ग्रोथ होते आणि झाडांचा जो ग्रीन कलर असतो ना तो हिरवेपणा टिकून राहतो. ह्या अशा पद्धतीने मी सगळी झाडं लावली. हे चाफ्याचं झाड पण वाढलेलं आहे आणि आता इथे धुण्याच्या तारा वगैरे बऱ्यापैकी हे गार्डन साफ झालंय. मोकळा प्लॉट पडलेला होता, खूप छान. आम्ही आता त्याला हे करू, थोडी झाडं वाढली की अजून छान दिसणार. हे असं सगळं साफ केलं. हे बांबू आता विकून टाकायचे आणि हे छान आता हे करा. एखाद्याचं शेड बांधणारा माणूस मिळाला तर मग इथे गाडीला आधी शेड होती, पण आता इथे नॅचरली सावली येते, शेडची काही एवढी गरज भासत नाही म्हणून. चला, आजचा जो सकाळपासूनचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला आणि अवतार खराब झालाय माझा, कारण मी दिवसभर त्या माळी काकांच्या मागेच आहे, त्या दोन माणसांच्या मागे उभं राहून काम करून घ्यावं लागतं. त्यांच्या भरोश्यावर सोडून चालत नाही, कारण कुठे काय काय लावायचं, कुठे काय काय तारा बांधायच्या, कुठली झाडं छाटायची हे आपल्याला सांगायला लागतं. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.